हाय सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सगळ्यांची झाली सकाळ सकाळ, आमची झाली, तुम्हाला तर कळलं. कोंबडा आरावला. सकाळ सकाळ झाली. बाहेरचं काम आवरत आवरत चला आता स्वयंपाक करायचा आहे. गुरांचं पण सगळं आवरलं, धार काढली. ज्ञानो दूध घालायला जा उरकून पाटकीने आंघोळ करून. तिला दूध घालायला लावायची ना, ज्ञानो लावते की दूध घालायला. चला होय कास लावली, ऐकूच जाईना त्यांना. आज लय लवकर आली, आज जेवली पण नाही ती गेली बाबा. आज कुठला प्रचार करायला चालल्यात काय माहिती. चला स्वयंपाकाची तयारी चालली, पोरांना चपात्या करायच्या चालल्यात. आता शाळेत जायचे आज. काल त्यांना सकाळ शाळा होती, कशाची होती ग?
तिथं बैलगाड्या शर्यत होत्या.
बली बैलगाड्या शर्यत होती इथं काजळमध्ये, काजळ गावात आमच्या. काल गावची यात्रा निमित्त भरवलेल्या होत्या बहुतेक, असं मला वाटतंय. त्याच्यामुळे पोरांची सकाळ शाळा होती. आज आहे इरबळची, त्यामुळे काल नव्हत्या चपात्या केल्या, पण आज करावं लागते ना तुमच्या पुरत्या.
काय भाजी केली?
आज भाजी केली बटाटा, बऱ्याच दिवसातून केला आज बटाटा. म्हणलं आज बटाट्याचीच भाजी करावी, हे का नाही? तुम्हाला पण आवडते चपाती, बरं चांगली लागते.
हम्म.
स्वयंपाक चालला होता उरकाना, त्याच्यामुळे पप्पा आज गेलं तसंच. आज काय पप्पा जेवलं नाही तर उरकानाच. काय करावं, बाहेरचं करायची, धार काढायची, झालोट करायची, नंतर न गुरं नेऊन बांधायची, आणि मग परत न स्वयंपाकाला लागायचं. आजीने बटाटा करून ठेवला होता. परत आज जायचंय वस्तीवरती.
कशाला?
सागर काकाचा आज घाणा बांगड्या.
चालत जावं लागतं तुम्हाला.
मग काय आता कशा तुम्ही गाडी घेऊन जायचं, तुम्हाला सायकल असली तर जावा. दळणं दळून आणा, परत दळणं दळाय न्यायच्या ती.
एकच सायकल आहे या.
उद्याच्या दिवशी शिरबाची लाईट आहे, परत मग दळणं दळायला कुठं जाती?
उद्या जावा की मग.
उद्या काय सुट्टी आहे का तुम्हाला? मग गाडी तरी उद्या लाईटच जाते तीनला बाळा मोटरची.
पाचच्या पुढं. मग चालत नेऊन बा
तीन तीनच्या पुढे मोटर गिरणी चालतच नाही ते आपल्या इथं.
की आम्ही सकाळ सकाळ टाकून जातो.
हा तसंच काहीतरी करावं लागल. परत वस्ती जायचं, घाणा बांगड्या सवासणी, म्हणजे बांगड्या शुक्रवारी भरायच्यात, पण घाणा आणि सवासणी आज येत्या. सागर काकाला गडावून करायचं राहिले, कवा करावं
हम्म.
असू दे आता, काय बघू कसं होतंय. उद्या परवा दोन दिवसात जमलं तर करून टाकायचं.
आजीचं चाललंय देव पूजायचं. आजी म्हणली दोनच वापर राहिल्यात, काल मकाचं काढलेलं. आणि तुम्ही आता बघितलं काल इतकी वाळून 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 मका गेली ना का तर पाण्यातच होता ती एकर मकाचा सगळ्यात. त्याच्याबरोबरची मका पार कवाच गेली आणि त्याच्या त्याच्या जागेवर दुसरी मका पार माझ्या डोक्याला लागती या, तरी ती रानातच आहे. त्यातून पाणीच वाहत होतं, जायचेच नव्हतं, त्याच्यामुळे ती सगळी खराब झाली. पण ती आता कणसंही मोडून बाहेर काढू लागल्यात. काल मी आणि आत्याने सगळं जवळजवळ केलंय, बारकांना दोन तीन सार राहिल्यात. आत्या म्हणली मी ती जाऊन सकाळचं जायचंय वस्तीवर म्हणल्यावर. म्हणलं बरं आहे. मग आता चपात्या करायच्या, नंतर मग भाकरी करायच्या दोन तीन, ज्वारीच्या एक एक, बाजरीच्या दोन बापूंसाठी. बापू नाही चपाती खात, म्हणून बापूंना करायच्या दोन भाकरी, आजीला एक करायची.
हम्म.
नंतर कपडे धुवायची, परत गुरं चराय बांधलेली आणायची, त्यांना पाणी दाखवायचं, खाया टाकायचं. कसं आहे बघ बरं, सगळं सगळं काम करावं लागतं. नाही करून काय करायचं, जे हाय ते हाय. आपलं काम करत करत व्हिडिओ काढायचा, व्हिडिओ कड काढत काढत काम करायचं, असं असतं सगळ्यांचा. झालं का तुमचा पण स्वयंपाक, चहा, नाश्ता? आमचा चहा हो आपला होतो बघते जळून गेला का काय, हाय का किती गया
हाय. थोडंसं एवढं.
तर साखर बुकडी टाक. आजी म्हणलेली मला चहा प्यायचंय, झालं. माझं तर ध्यानच नाही त्याच्याकडे, ते गेलं सगळं दूध वाटून.
आज कुठे आहे आजी?
आजी म्हणली मी देव पुजून येते. अरे देवा देवा, काय खरं नाही. <laughs> झालं, त्याच्यात साखर बुकडी टाकायचं राहिलं आणि सगळंच राहिलं, दूध गेलं आटून, वाढू झालं. चपात्या लाटी जसं ते ठेवलंय आणि माझ्या लक्षातच नाही ते गॅसवर मांडलंय म्हणून.
चपात्या भर संपत आल्यात.
चपात्या फार संपत आल्या. हा उद्या सगळ्यांना बाय. त्याचं बघू द्या आता, त्या साखर बुकणी टाकावं लागेल त्यात, परत दूध होत थोडस आणि साखर बुकणी टाक आणि आलं टाक तिथलं चहा. तुम्ही पण या सगळेजण मस्तपैकी आलं टाकलेला चहा प्यायला गरमागरम. कसा आता गारठा सुटलाय आणि गार लागायला लागलं की थंडी वाजायला लागली की तुम्हाला तर माहितीये थंडी वाजायला लागल्यानंतर माणसांना काय काय खाऊ वाटतं.
मला पण छान चपाती खायची.
कसं भजी, मस्तपैकी चहा गरमागरम, नंतर ना आणि काय कॉफी असं द्या. बघू जावाची जावा. आमच्या इकडे तर खूप थंडी वाजते. मी आत्ता जर्किंग काढलं इतक्यात, कारण का चपात्या ही लाटायच्या होत्या, कारण का मला बाहेरचं काम करायचं असतं गुरांचं, त्याच्यामुळे मी घालतेच. आणि घरातलं काम करायला लागली की मग काढून ठेवते. मी काढून ठेवली आणि चपात लाटायला. असू द्या, बाय सगळ्यांना, शुभ सकाळ.